नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण M P S C आयोगाचं दहा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी आलेलं जे एम पी एस सीचं अपडेट आहे त्याच्या संदर्भातला अपडेटेड व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आले. तुम्ही जर एम पी एस सीच्या विविध परीक्षेसाठी तयारी करत असाल तर तुमच्यासाठी आलेलं हे महत्त्वाचं अपडेट आहे. तर विषय आहे सहाय्यक नगर रचनाकार श्रेणी एक गट ब महाराष्ट्र नगर रचना आणि मूल्यनिर्धारण सेवा चाळणी परीक्षेच्या दिनांकाबाबतचं आलेलं हे अपडेट आहे. तर जाहिरात क्रमांक एक्कावन्न दोन हजार चोवीस जे आहे दहा ऑक्टोंबर दोन हजार चोवीस रोजीची. तर शैक्षणिक अर्हता अथवा अनुभवावर आधारित सरळ सेवा भरतीकरता महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत दहा ऑक्टोंबर दोन हजार चोवीस रोजी सहाय्यक नगर रचनाकार श्रेणी एक गट ब संवर्गाकरता जाहिरात प्रसिद्ध करण्यात आली होती. प्रस्तुत संवर्गाकरिता चाळणी खालील नमूद केलेल्या दिनांकासह जिल्हा केंद्रावर आयोजित करण्यात आलेल्या सहाय्यक नगर रचना श्रेणी एक गट ब या परीक्षेचा वार आणि दिनांक अठ्ठावीस जून दोन हजार पंचवीस असणार आहे. परीक्षेचं ठिकाण जे असणार आहे ते अमरावती, छत्रपती संभाजीनगर, नागपूर, नाशिक, नवी मुंबई आणि पुणे हे असणार आहेत. आणि चाळणी परीक्षेचा अभ्यासक्रम जो आहे ते M P S C dot government dot in या संकेतस्थळावर उपलब्ध असेल. तर ज्या विद्यार्थ्यांनी नगररचना आणि श्रेणी गट ब जे आहे तर त्याच्यासाठी अर्ज केलेले आहे तर त्यांच्यासाठी आलेलं हे वेळापत्रक जे आहे परीक्षेचं त्याच्या संदर्भातला अपडेटेड व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आले होते. तर परीक्षेची तयारी करत असणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांना आपल्या चॅनलवर सर्व व्ह्युअर्सकडनं खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.